नमस्कार, जय महाराष्ट्र. आज सत्तावीस जुलै आमच्या सर्व शिवसैनिकांचं आशास्थान आणि प्रेरणास्थान माननीय उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे यांचा जन्मदिन हा संपूर्ण महाराष्ट्रात सर्व शिवसैनिक आनंदाने आणि उत्साहाने साजरा करत आहेत. आणि प्रत्येकाच्या परीने अगदी शाखा प्रमुखापासून तर प्रत्येक सामान्य सैनिकापर्यंत उद्धव साहेबांच्या वाढदिवसाची एक आतुरता आणि आनंद आपल्या आंबेगाव तालुक्यामध्ये व्यक्त केला जात आहे. त्याचनुसार आज आम्ही दोन तीन ठिकाणी आज आमच्या सा सामान्य सैनिकांमध्ये बैठका झाल्या आणि खूप आनंदमय वातावरणात उद्धव साहेबांबद्दल इतकी सहानुभूती तयार झालेली आहे की साहेब म्हणजे आज आमचे कुटुंब प्रमुखच. आज त्यांनी कोविड काळात इतकं बरेचसे रुग्णांना अगदी छान सहकार्य केलं आणि फक्त एक आमचा एक नाउमेद आमची ज्यावेळी झाली, ज्यावेळी साहेब मुख्यमंत्री झाले त्यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफी असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील किंवा अचानक उद्भवलेले हे कोविडचं संकट असेल, हे त्यांनी अगदी उत्तम प्रकारे हँडल केलं आणि सर्वसामान्य जनतेपर्यंत रुग्ण आरोग्य सेवा पुरवली आणि जनतेचे प्राण वाचवले. परंतु काही अघटित घटनांनी आमच्या साहेबांना ज्यावेळी खुर्ची सोडावी लागली आणि मातोश्रीवरून मातोश्रीवर यावं लागलं, त्यांना आज आमच्या सर्व सैनिकांना पुन्हा आम्हाला आमचे उद्धव साहेब मुख्यमंत्री व्हावेत अशी आशा आहे. आणि उद्धव साहेबांना मी संपूर्ण आमच्या आंबेगाव तालु तालुका महिला आघाडी शिवसेनेच्या वतीनं आणि सर्वसामान्य सर्व सैनिकांच्या वतीनं उद्धव साहेबांना उदंड तसंच निरोगी आयुष्य मिळो, तसेच साहेब आमचे पुन्हा आम्हाला मुख्यमंत्री व्हावेत यासाठी आम्ही आमच्या जीवाचं रान करू आणि सर्व सैनिक एक जीवाने लढू अशी शुभेच्छा देते आणि थांबते. जय महाराष्ट्र.